अर्पिता, अगं पाणी का भरलं नाही?
काय? अहो पवनचे पप्पा लाईटच गेली.
लाईटच गेली?
हा.
मग लाईट आल्यावर पाणी भरायचं पुन्हा.
अहो पण मी आंघोळ केली नव्हती ना म्हणून.
आंघोळ केली नव्हती?
हा.
मग आंघोळ करून पाणी भरायचं.
अहो पण आंघोळीसाठी पाणीच नव्हतं हो.
आता काय करा, अवघडच दिला का मग?
हा, म्हणून पाणी भरलं नाही.
असं म्हणते होय.
आई म्हणल्या होत्या आंघोळ केल्याशिवाय बोर चालू करू नका.
हा,
हो, तिथं जीजी बाप्पा असते म्हणून.
असं म्हणते होय.
म्हणून बोरच चालू केलं नाही.
बोर चालू केला नाही?
हा.
बर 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 बर.
मग तुम्ही का पाणी भरलं नाही?
मी काम होतं का मला जरा,
काय काम होतं?
ती दारी धरायची होती मला.
अहो दारी जागेला राहू द्यायची ना.
तसं कसं?
तसं कसं म्हणजे 5 मिनिट लवकर आलं असतं का बिघडलं असतं? 5 मिनिटात टाकी भरली असती.
अगं मला काय म्हणायचं आहे अर्पिता, 5 मिनिटं जर मी लवकर आलो असतो बरं का, तर तिथलं ती भिजायचं राहिलं असतं ना आपलं धान ते.
मग मी भिजवलं असतं.
तू तर आंघोळ केली नव्हती ना.
हा बरोबर आहे. आंघोळ केली नव्हती म्हणल्यावर दार धरायला आलं नसतं ना.
हा, खरं आहे खोटं आहे सांग बरं.
खरं. खरं खरं.
त्याच्यामुळं मला जरा यायला उशीर लागला, तर तू पण काम केलं नाही पूर्ण ते. हा,
मग पाणी भरून जायचं.
अगं पण तिथं पाणी दारी मोडावं लागते ना आपल्याला, दारी कोण मोडणार सांग बरं?
अहो पवनचे पप्पा बोर चालू करून जायचं ना.
आता त्या बोरवर तर दारी धरत होतो ना मी.
मग 5 मिनिट वर घ्यायचं ना पाणी.
वर घेऊन कसं जमल, तिथलं भेजायचं राहतंय की मग.
अहो पवनचे पप्पा आंघोळीला प्यायला पण पाणी नव्हतं.
असं म्हणती.
हा, मग जारचं पाणी आणावं लागन.
बरोबर, जारचं आणू आपण पाणी, त्याचा काय विषय नाही.
अहो जारचं पाणी आपली शेजारी म्हणत होती, तुम्ही बोरचंच पाणी पिता का?
हां
मी म्हणलं हा, आम्ही लय आजारी पडतोय म्हणलं.
हां.
मग ती
कसल्या पाण्यानं आजारी पडती तू?
जारच्या पाण्यानं.
असे होय, सर्दी ताप डोकेदुखी होतंय काय?
हा, मग ती म्हणली आम्ही नाही बाबा आजारी पडत.
हां.
मग आपल्याला तर तसंच होतंय. मग मी म्हणलं घ्या जारचं पाणी, घ्या जारचं पाणी. आणि तसलं काय म्हणते ती माहिती आहे, मिनरल वॉटर.
Mineral water म्हणजे?
मग मला काय वाटलं माहितीये का, लयच भारी पाणी असते का की म्हणलं.
हां हां हां.
आणि कशाचं काय जारचं पाणी, मग म्हणलं कसलं मिनरल वॉटर काय म्हणलं, आमचं बोरचं पाणी चांगलं घे म्हणलं त्यापेक्षा.
खरंय खरंय खरंय.
मग काय.
बोरचं पाणी सगळ्यात चांगलं पाणी असतं ते, म्हणजे कसं असतं, एकदम खालचं पाणी असतं आणि त्याच्यात कुठलं हे नसतं, भेसळयुक्त पाणी नसतं, बरोबर का?
मग ह्यात काय भेसळयुक्त असते काय?
कशात ग?
मिनरल वॉटर मध्ये.
मिनरल वॉटरमध्ये होय. त्यात म्हणजे भेसळयुक्त कसं असते सांगू का, त्यात शुद्धीकरणासाठी काहीतरी पावडरही वापरते त्या, बरोबर का?
अहो
आणि ती पावडर कुणाला सहन होती, कुणाला सहन होत नाही, बरोबर का? असा विषय असतो.
अहो पवनचे पप्पा तसं नसतं म्हण, ती 7 चाळणी असते म्हण.
हां, 7 चाळण्या असते त्या.
मग त्यातनं सगळी माती चाळून परत पाणी येते म्हण,
हं, त्याला म्हणते ती काय मग जारचं पाणी, फिल्टरचं पाणी ह्याच्यामुळे म्हणते ती काय?
म्हणून मिनरल वॉटर म्हणते ती.
वा वा वा, म्हणजे पाणी चाळून येतंय बरोबर का, पिठासारखं? अशा चाळण्या असते नाही
हम्म. हा, लय बारीक बारीक असते ते म्हण.
का फिल्टर आहे तर?
हा मग.
मला तर वाटतंय फिल्टरच असते त्यात. आपल्या ह्याला कसं फिल्टर असते तर ड्रिपच्या पायपाला कचरा हे अडकून येऊन तसं काय तर फिल्टर असते ना, मला तर असं वाटायला लागले बघ, बरोबर का?
हम्म. तसंच काय तर असेल.
पण चांगली सिस्टम आहे, पाणी शुद्ध करून प्यायलेलं पण चांगलं आहे आपण, बरोबर का?
मग आपण बसवायचं आहे फिल्टर.
आपण फिल्टर बसवायचा.
हा.
अर्पिता पैसे नाही तर की आपल्या एवढ्याकडं.
अहो पवनचे पप्पा काय तर करायचं असतं, किती 5-6 हजार जायचे नाही तर.
5-6 हजार?
हम्म.
कुठलं आणायचं 5-6 हजार? सोपं वाटलं काय तुला?
मग असलं बोरचं पाणी प्यायचं का मग?
आता काय करावा, हे कसला फिल्टर म्हणायचा का असला?
तसं काय नाही, आपण उद्या आणू.
मग अगं उद्या आणायचा पण फिल्टर असला कसला म्हणायचा?
हा, उद्या आणू.
आता हे 5 आणि 6 हजार जाते तर म्हणजे सोपं वाटलं काय तुला 6 आणि 7?
मग जाऊ दे की, गेलं मग काय झालं मग?
अरे देवा, अवघडच झाला का तुझ्या पुढं.
अहो मोठी मोठी लोक चप्पल 5-6 हजाराची घालते ती.
अगं त्यांचा विषय वेगळा असतो, आपला गरिबाचा विषय वेगळा, बरोबर का?
हम्म.
काय म्हणाय तुला?
त्यांची चप्पल घेऊन आपल्या रानात जर चाललं का, आपलं रान सगळं लुटून निघल.
हा, असली कसली चप्पल आहे ती?
असली चप्पल घालते ती.
काय लोखंडी चप्पल आहे काय ती?
नाही, नांगरून निघल. अहो एवढे एवढे टाच असते त्याच्या, काढीवर लोटून नांगरतच चालते बघा.
काय? हा, घासात नेल्यावर तर हेच होईल मग, सरीच पडेल. हा,
मग तीच म्हणते की.
बराबर आहे, बराबर आहे लागा.